दोन भावांनी मला त्यांची रखेल बनून ठोकले. नमस्कार मित्रांनो, माझे नाव नीता आहे. मी एक चाळीस वर्षाची स्त्री आहे. आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की ज्यामध्ये मी तसे म्हणाल तर सुखी आहे, पण तसे म्हणाल तर अबला पण आहे. पण हे शेवटी ज्याचे त्याचे विचार करणे झाले. मी मात्र या बाबतीत स्वतःला सुदैवीच म्हणते. याचे कारण म्हणजे माझ्यासारख्या मुलीला घरच्या घरी दोन जण ठोकत असतील तर सुदैवीच म्हणावे लागेल ना. चला तर मग ऐकू माझी कहाणी. तर ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझे नुकतेच लग्न झाले होते. मी शाळेत असल्यापासूनच दिसायला छान होते. कॉलेजमध्ये गेल्यावर जसे सगळ्यांना पंख फुटतात तसे ते मला पण फुटले होते. माझी पाळी पण लवकरच चालू झाली होती. म्हणजे मी वयात लवकर आले होते. याचा अर्थ स्पष्ट होता की प्रजनन योग्य स्त्री झाले होते आणि मी ठोकाठोकी करण्यास उत्सुक देखील होते. मी जशी दिसायला चांगली होते तसेच दिसायला माझे शरीर पण चांगले होते. गोरीपान तर मी होतेच होते, पण त्याचबरोबर माझ्या फिगरने मी कित्येक जणांना घायाळ केले होते ते देव जाणे. जिमला न जाता देखील एखाद्याला छत्तीस चोवीस छत्तीस फिगर मिळवता येते याचे उत्तर उत्तम उदाहरण म्हणजे मी होते. माझ्या छातीकडे जसे लोक नजर रोखून बघायचे तसेच ते माझ्या गोलाकार डांगेकडे बघून देखील बघायचे. लवकरच वयात आल्याने माझ्या वयात येणाऱ्या मुलींच्या सगळ्या भावभावना जागृत झाल्या होत्या. मी वयात येऊन काहीतरी उलटसुलट करून घेऊ नये म्हणून घरच्यांनी माझे लग्न लावून दिले. माझ्या नवऱ्याचे नाव राकेश होते. राकेश दिसायला फार काही चांगला नव्हता, पण पैसे राखून होता. उंच तर होताच तो, पण दिफाड पण होता. त्यामुळे मी मनात असे विचार करायचे की त्याला आपल्या गळ्याच्या खालीच बघायचे. त्याचा एक मोठा व्यवसाय होता. लग्न झाले आणि त्याच रात्री राकेशने मला ठोक ठोक ठोकून काढले. माझ्या मनात त्याच्याबद्दल जे चित्र होते त्याच्याबरोबर विरुद्ध ते होते. मला वाटत होते की राकेश ठोकण्यामध्ये फार काही चांगला नसेल, पण त्याने तर सगळ्याच गोष्टीत कहर केला होता. तो रात्री घरी आला की त्याला जेवण झाल्या रे झाल्या एकच गोष्ट लागायची, ती म्हणजे ठोकाठोकी. त्या रात्री पण त्याने मला तसेच केले. जेवण करून मी आमच्या बेडरूममध्ये गेले. तोच राकेश आला आणि त्याने दार लावले. मी आरशात बघून चेहरा साफ करत होते, तोच त्याने मला मागून मिठी मारली आणि जोरजोरात तो माझी छाती दाबू लागला. माझ्या छातीला अजून जास्त डेव्हलप करण्याचे सगळे श्रेय त्यालाच जाते. त्याने मला मागे फिरवले आणि माझ्या ब्लाऊजची बटणे काढली. माझी छाती उघडी होताच त्याने मला बेडवर झोपवले आणि तो माझ्या छातीवर तुटून पडला.
माझ्या ताट झालेल्या निप्पल्सला त्याने तोंडात घेतले आणि तो चोखू लागला. चोखून चोखून त्याने मला चांगलेच गरम केले. मला पण काय फक्त निमित्तच लागत असे. त्याने त्याचा एक हात माझ्या पप्प्यावर ठेवून तो तिला चोळू लागला. त्याला माझा वीक पॉइंट चांगलाच माहीत होता, त्यामुळे त्याने लगेच त्याची दोन बोटे माझ्या पपईत सारली आणि माझ्या दाण्याला तो कुरवाळू लागला. माझी पपई लगेचच ओली झाली. ते बघून त्याने पोझिशन घेतली आणि त्याने त्याचा पोपट माझ्या पपईत कचकन कोंबला. प्रचंड वेगाने त्याने त्याची कंबर बघता बघता हलवायला चालू केली आणि काचकाच करत तो माझ्यावर उडू लागला. पंधरा मिनिटे त्याने एकसारखे त्याची कंबर मागे पुढे करून माझ्या पपईचा फडशा पाडला आणि त्याचे सगळे पाणी त्याने माझ्या पपईत सोडले व आम्ही दोघे शांत झालो. आता तुम्ही म्हणाल यात कुठे आहेत दोन जण? थोडे थांबा, खरी मजा तर पुढे आहे. त्या दिवशी ठोकाठोकी झाल्यावर तो मला म्हणाला, नीता तुला तर माहीतच आहे की मला कामानिमित्त सतत बाहेर गावी जावे लागते. काही वेळा तर मी महिनाभर पण येत नाही, त्यामुळे मला तुझी काळजी वाटते. बाकी काही नाही, पण शेवटी नैसर्गिक गोष्टींना आपण रोखू शकत नाही ना. तुला पण ठोकाठोकी करायचा असतोच, तेव्हा मी नसताना तुझी किती अडचण होत असेल याचा विचार करून मी एक प्रस्ताव तुला देत आहे. काय आहे तो प्रस्ताव मी विचारले असता तो मला म्हणाला, हे बघ, आपल्या समाजात दोन भावांच्यात एक बायको असणे खूपच सामान्य गोष्ट आहे. संतोष म्हणजे माझा छोटा भाऊ, अजून लग्नाला आलेला नाही, पण तो आता मोठा आहे. तेव्हा मला असे वाटते की मी नसताना तू त्याच्याबरोबर झोपत जा, म्हणजे कधीतरी तुझ्याबद्दल बाहेरून काही ऐकण्यापेक्षा घरच्या घरी सगळे झालेले कधीही चांगले चांगले आहे. त्याच्या प्रस्तावाने मी सुखावले आणि लगेच होकार देखील दिला. संतोष काय एक तरुण मुलगा होता, दिसायला चांगला, दिफाड आणि देखणा. त्याला पण ही गोष्ट माहीत होतीच, त्यामुळे आमच्यात काहीच अडचण आली नाही. फक्त एक मज्जा अजून होती. त्या दिवशी माझा नवरा गावी जाणार होता आणि त्याने आम्हा दोघांना समोर घेऊन सांगितले की तू येईपर्यंत आम्ही दोघांनी एकत्र झोपायचे आहे. तो जाताच मी संतोषला माझ्याकडे बोलावले. मला अपेक्षा होती की संतोष पुढाकार घेईल, पण तो काहीच करत नाही हे बघून मी त्याला म्हणाले, अरे काही अडचण आहे का?
हो वहिनी, मला मुलांच्यात जास्त रस आहे, म्हणजे मला डांग मारायला जास्त आवडते, तो मला म्हणाला. त्यावर त्याला मी म्हणाले, अरे मग त्यात काय एवढे, डांग ही डांगच आहे, माझी काय नाही मुलांची काय, तू माझ्या डांगीशी खेळ ना. माझे बोलणे ऐकून तो खूपच खुश झाला. मी कधीच डांग मारून घेतली नव्हती, पण मला पण ते ट्राय करायचे होतेच. मी होकार देताच तो माझ्या जवळ आला आणि त्याने चालू करायचे म्हणून माझ्या तोंडात तोंड दिले आणि माझे चुंबन घेत घेत तो माझ्या तो माझी छाती दाबू लागला. नवीन हात लागताच माझ्या छातीचे उभार प्रचंड वाढले. तोच त्याने माझे सगळे कपडे काढले आणि मला गुडघ्यावर बसवले. तो माझ्या डांगीकडे गेला आणि माझे गोलाकार डांग बघून तो पुरा वेडा झाला. त्याने माझ्या डांगीवर हाताने दोन मारले आणि तिला कडक केले. आतापर्यंत त्याचा पडलेला पोपट माझी डांग बघताच लगेच कडक झाला आणि प्रचंड मोठा होऊन मागे पुढे करू लागला. त्याने त्याच्या हाताने माझ्या डांगीच्या भोकावरून हात फिरवण्यास सुरुवात केली. ते भोक लगेच शहारले. तोच त्याने त्याचे तोंड माझ्या डांगीच्या कापांमध्ये ठेवले आणि तो घुसळू लागला. त्याची जीभ माझ्या डांगीला चाटू लागली होती. चाटत चाटत त्याने माझ्या डांगीच्या भोकाला ओलेचिंब केले. त्याच वेळी त्याने त्याची जीभ आत भोकात कोंबली. मला प्रचंड भावना जागृत झाल्यासारख्या वाटल्या. मग त्याने त्याचे तेलाचे काही थेंब भोकात सोडले व त्याने दोन बोटे हळूहळू करत भोकात सारली. मला वाटले नव्हते, पण अगदी आरामात ती दोन बोटे आत गेली. ते बघून त्याने मला अजून दोन बोटे घातली. आत घालून त्याचा हात मागे पुढे करण्यास सुरुवात केली व ते भोक जमेल तितके मोठे केले. थोडा वेळ हा प्रकार केल्यावर त्याने मग त्याचा पोपट कचकन त्या भोकात कोंबला. अगदी आरामात त्याचा पोपट आत जाताच त्याने कचकच करत माझे डांग मारायला सुरुवात केली. त्याचे दोन्ही हात माझ्या कमरेवर त्याने ठेवले होते आणि प्रचंड वेगाने तो माझ्या डांगीला ठोकून काढत होता. एकसारखी जवळपास वीस मिनिटे त्याने माझी डांग मारली आणि मग त्याने त्याचा पोपट बाहेर काढला. बाहेर काढताच तो पुढे आला व त्याचा पोपट माझ्या तोंडात देत त्याने माझ्या केसांना पकडले व तो पुन्हा एकदा त्याची कंबर मागे पुढे करू लागला. बघता बघता त्यातून पाणी बाहेर आले आणि माझे तोंड सगळे पाण्याने भरले. मी ते सगळे पाणी मनसोक्तपणे पिऊन टाकले आणि आम्ही शांत झालो. अशा प्रकारे मी पहिल्यांदा डांग मारून घेतली होती. डांगीचे भोक थोडे बगबगत होते, त्यामुळे त्याने पुन्हा एकदा ते चाटून काढले आणि त्याची आग शांत केली. त्या रात्रभर त्याने माझ्या डांगीच्या भोकाचा फडशा पाडला.
मी एक मी एक मिनिट देखील झोपले नव्हते. एकसारखी त्याने माझी डांग ठोकून काढली होती. अशा प्रकारे मला घरच्या घरी दोन जण ठोकत होते. एक पपईची खाज मिटत होता तर दुसरा डांगीची. दोन्हीकडून मीच जास्त सुखी होते. पुढे पुढे तर ते दोघे भाऊ मला एकाच वेळी ठोकून काढू लागले होते. विचार करा, एकाच वेळी पपईत आणि डांगीत पोपट घेऊन मी किती सुख मिळवत होते ते. तर मित्रांनो, नवरा सोडून नवरा सोडून दुसऱ्या बाईला तुम्ही कधी ठोकले असेल तर कमेंट करून कळवा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर कोणत्या पुरुषाने ठोकले असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला भेटूयात.